नमस्कार, मी प्राध्यापक श्रीकांत देशपांडे, माजी लोकप्रतिनिधी, अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ. अमरावती विभागातील नागरिकांना माझी विनंती आहे, महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी AMRUT ही शासनाची स्वायत्त संस्था आहे. या संस्थेमार्फत दुर्गोत्सव महोत्सव साजरा होतो आहे. तर महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, आपण शिवछत्रपतींचा खूप स्वाभिमान बाळगतो. शिवछत्रपतींचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये जाण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही कुठल्याही किल्ल्यावर जाऊन, म्हणजे लहान पोरं जे किल्ले बनवतात ते, तिथे एक सेल्फी काढा आणि ती selfie W W W dot Durgotsav dot com याच्यावर अपलोड करा. ही जर अपलोड झाली आणि अशा एक लाख सेल्फी जर अपलोड झाल्या तर तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये दिसेल आणि त्याही पलीकडे तुम्हाला मुख्यमंत्र्याचं सहीचं एक प्रमाणपत्र मिळेल. शिवाजी महाराज गिनीज बुक ऑफ वर्ल्डपेक्षाही मोठे आहे, परंतु एक संधी आहे, याचा उपयोग घ्या, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.